अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रकटदिन विशेष 11 दिवसांची प्रभावी दत्त सेवा करूया. ह्या सेवेने आयुष्याची सोनं होईल. स्वामी कृपेने तुमच्या इच्छा पूर्ण होतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना स्वामी प्रकट दिनाच्या सेवेसाठी आपण सगळेजण आतुरतेने वाट बघत आहे. महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत किंवा संकल्पयुक्त पारायण कसे करायचे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी तुम्हाला महाराजांची सेवा ही साधी आणि सोप्या पद्धतीने कशी करावी हे सांगणार आहे. आपल्यापैकी बरेच जण असे असतात की त्यांना उपवास करून किंवा कुठलेही तोडगे करून आपल्या अडचणी, आपली संकट दूर होत नाहीत, म्हणून महाराजांच्या सेवेत रममाण होऊन महाराजांची सेवा नक्की करा. तुमच्या घरातल्या ज्या काही अडचणी आहेत, तुमच्या घरातील भांडण, आजारपण किंवा मुले यांचे काहीतरी वागणूक, संकटे, त्यांचा हट्टीपणा, तुमच्या ज्या काही इच्छा असतील ते तुम्ही या पारायण मार्फत महाराजांना सांगून तुमच्या अडचणी दूर करू शकता. तुमच्या आयुष्यामध्ये ये जे काही प्रॉब्लेम आहे त्यामुळे तुमचे सतत वाईट विचार मनात येत असतात. घरातल्या कामात किंवा कुठल्याही कार्यात तुमचे मन लागत नाही किंवा ते करण्याची तुमची इच्छा होत नाही. हे सर्व अडचणीवर मात करण्यासाठी ही सेवा नक्की करा. तुम्ही ही स्वतःसाठी करा. तुमच्या अडचणी दूर करण्याचा हा एक मार्ग आहे. स्वामींना सर्वच्या अडचणी माहीत असतात. तुम्हाला काही वेळेस वेळ मिळत नसतो हे खरं आहे, पण याचा लाभ तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना मिळण्यासाठी तुम्ही ही सेवा केलीच पाहिजे. या सर्वात आधी पारायण करताना तुमच्या भक्तीवर विश्वास ठेवा. तुमची भक्ती ही ठाम, निर्मळ, अखंड अशी असेल तर तुमची सेवा पण ही नक्की फळाला लागेल. सगळ्यात आधी विश्वास महत्त्वाचा आहे. तुमच्या संकटाचे आणि कष्टाचे निवारण करण्याचा मार्ग फक्त सेवा आणि सेवा आहे. सेवा ही मनापासून करायची आहे, खंडन पाडता फक्त सेवा करत रहा. स्वामींवर विश्वास ठेवा आणि सारखे स्वामींचे नाव द्या, जेणेकरून स्वामी हे तुमच्या अंतःकरणात सामावून जातील. तुमच्या सेवेमध्ये सातत्य ठेवा. तुम्ही अंतःकरणाने स्वामींना जर हाक मारत असाल आणि तुमची ही हाक स्वामी नक्की ऐकतील आणि तुमची इच्छा पूर्ण करतील. 21 ते 31 मार्च श्री स्वामीची सेवा नक्की करा. घ्या पद्धतीने ही सेवा 21 तारखेपासून सुरू करायची आहे. 20 तारखेला सकाळी लवकर उठून स्वामींची सेवा ही करायची आहे. आंघोळ करून स्वामींना अभिषेक पंचामृताने पाण्याने करायचा, तसे स्वामी समर्थ म्हणत अभिषेक.
करायचा आहे. नंतर फुल, दीप, नैवेद्य, सुगंधी अत्तर, चंदनाचा टिळा वगैरे लावून स्वामींची पूजाही करायची आहे. हे सगळं झाल्यानंतर स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन झाल्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ जपाची माळ करायची आहे. या दोन सेवा रोज आधी करायच्या. त्यानंतर स्वामी सारामृतातले 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत, पण ज्यांना शक्य आहे त्यांनीच असे करा, कारण काही जणांना पायाचा प्रॉब्लेम असतो, काही जणांचे लहान बाळ असतात, म्हणून उठता बसता पारायण करा किंवा ज्यांना शक्य नाही त्यांनी सकाळी अर्धे आणि संध्याकाळी अर्धी असे पारायण करा. दुपारी 12 ते 12:30 या कालावधी पारायण करू नका. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी ही सेवा अगदी कंटाळा न करता करा, कारण त्या सेवेला जास्त महत्त्व आहे. पारायण झाल्यावर स्वामी सारामृत ग्रंथाची देखील पूजा करावी. तुम्हाला जमेल तसा नैवेद्य ठेवा, साखर ठेवा, शिरा ठेवा किंवा नुसते दूध किंवा गुळ ठेवले तरी चालते. ज्यांना संकल्पयुक्त पारायण करायचे आहे, म्हणजे तुमची जर इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पारायण करायचे आहे तर संकल्प केल्याशिवाय पारायण करता येत नाही. पूजा वगैरे सगळी करून झाल्यावर एका उजव्या हातावर फुल, अक्षता, पाणी हे घ्यायचा आहे आणि तुमचे नाव, तुमचं गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र, राहण्याचे ठिकाण, महिना, वार हे सगळं बोलून झाल्यावर संकल्पयुक्त पारायण करणार आहे आणि महाराज ते माझ्याकडून तुम्ही करून घ्यावे असे सांगून ते पाणी ताम्हणात सोडायचे आणि ताम्हणातले पाणी तुळशीत न टाकता दुसऱ्या झाडाला टाकावे. अशा प्रकारे संकल्प झाल्यावर स्वामी स्तवनेक श्री स्वामी समर्थ जप आणि नंतर 21 अध्याय. आज जर का तुम्ही सकाळी वाचायला बसलात तर रोज सकाळीच वाचायचा आहे. जर तुम्ही संध्याकाळी बसलात तर संध्याकाळी बसायचं आहे. एकच वेळ आणि एकच आसन ठेवायचे आहे आणि 21 अध्याय होईपर्यंत तुपाचा किंवा तेलाचा दिवा तो अखंड चालू राहिला पाहिजे. बस एवढेच नियम आहेत. काहीच नाही जमले तर श्री स्वामी समर्थचा 11 माळी जप, स्वामी तारक मंत्र तर नक्की बोला. 11 वेळा तारक मंत्र, दत्त बामवन्नी 11 वेळा, घोर कष्ट उद्धार स्तोत्र खूपच प्रभावी आहे. तुमच्या संकटावर मात करण्याचे कार्य घ्या. स्तोत्र पठण केल्याने होते. तुम्ही सेवा ही करणार असेल तर मांसाहार वर्ज्य करा. काहीच नाही जमले तर 14वा किंवा 18वा अध्याय तर नक्की वाचा, तुमच्या अडचणी दूर होतील. ज्यांना एक साथ 21 अध्याय करणे शक्य नसते त्यांना रोज 7 7 7 असे अध्याय करा, म्हणजे तुमचे 3 दिवसांनी एक पारायण पूर्ण होईल. असे तुम्ही करू शकता. जेवढे जास्त पारायण करता येईल तेवढे जास्त सेवा करा.
मनुष्याच्या जीवनात ह्या अडचणी नेहमी असतात, पण ह्या पारायणाच्या काळात मन हे शांत ठेवून फक्त नामस्मरण आणि सेवा करा, तुमचे सर्व मार्ग आपोआप मोकळे होतील. महाराजांचा चमत्कार हा कुठल्याही क्षणी होऊ शकतो. जिथे सगळे विज्ञान संपत तिथे खरी महाराजांची लीला सुरू होते, तिथून खरं अध्यात्म सुरू होतं. जिथे सर्व मार्ग संपतात तिथे स्वामींचा मार्ग हा सुरू होतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तुमच्या लाईक केल्याने आम्हाला प्रोत्साहन मिळते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.